सावनेर तालुक्यातील रोहणा शिवारामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाघाने धुमाकूळ घातला असून बुधवारला सकाळी दहा वाजताच्या सुमारास गावालगत झुडपी जंगल परिसरामध्ये गुरेढोरे चरत असताना वाघाने जनावरांवर हल्ला केलाय. वाघाच्या हल्ल्यात एका वासरावर जागीच मृत्यू झाला असून एक गाय गंभीर जखमी झाले. वाघाच्या दहशतीनं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार रोहणा गावाशेजारी झुडपी जंगल परिसरामध्ये शेतकरी रवींद्र गणेश खापरे हा आपली गुरेढोरे चारत असताना झुडपात दडी मारून बसलेल्या वाघाने त्यांच्या जनावरांवर हल्ला केलाय. वाघाच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या वासरांचा जागीच मृत्यू झालाय, तर वासराला सोडून नंतर गायीवर हल्ला केला. यात गाय गंभीर जखमी झाली आहे. खापरे यांना गायीचा ओरडण्याचा आवाज आला. त्यांनी जनावरांकडे धाव घेतली असता त्यांना जनावरे जखमी झाल्याचं दिसून येताच त्यांनी आरडाओरड करून गावकऱ्यांना याबाबत माहिती दिली. गावकरी जमा झाले. परिसरात वाघाच्या पावलांचे ठसे दिसून आलाय. जखमी असलेल्या जनावरांकडे जाऊन पाहिले असता वासरू मृत्युमुखी पडल्याचं दिसून आलंय, तर गाय गंभीर जखमी अवस्थेत आढळून आली. गावकऱ्यांनी लागेल वाघाचा शोध घेतला असता त्यांना एका जवळच्या झुडपात वाघ दिसून आलाय. आरडाओरड करून गावकऱ्यांनी तिथून वाघाला धुसकावून लावले. गावकऱ्यांचा जमाव पाहून वाघाने तेथून पळ काढले. या घटनेची माहिती खापा वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन आठवले यांना देण्यात आली असता वन अधिकारी तसेच राठोड, रेखा चौंदे, अश्विन काकडे, बंडू सोनटक्के वन कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाकडून वाघाचा शोध घेणे सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. रोहणा येथील शेतकरी रवींद्र गणेश खापरे यांच्या वासरांचा मृत्यू झालाय, तर गाय गंभीर जखमी आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यास वन विभागाकडून त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी रोहणा येथील सरपंच चंद्रशेखर लांडे तसेच समस्त गावकऱ्यांनी केली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.